नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती बघणार आहोत. बघा, तीस एप्रिलला आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि अक्षय याचा अर्थ म्हणजे जे कधीही नाश पावत नाही, जे कधीही संपत नाही, ज्याचा कधीही क्षय होत नाही. तर बघा, अक्षय तृतीयेला बरेच जण सोने खरेदी करतात, कारण की त्याचं कारण म्हणजे असं आहे की अक्षय तृतीयेला जर आपण सोनं खरेदी करणार असाल तर ते कधी आपल्याला मोडावं लागत नाही असं म्हटलं जातं. म्हणून त्या दिवशी बघा सोने खरेदी करण्याला खूप जास्त वाव असतो. पण आता सगळ्यांनाच सोनं खरेदी करणं शक्य आहे असं होत नाही. तर मग अशा वेळेस सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू आहेत ज्या आपण खरेदी केल्यावर त्या वस्तूंमार्फत त्या वस्तूंनी आपल्या घरामध्ये मातालक्ष्मी प्रवेश करणार आहे आणि मातालक्ष्मी आपल्या घरी अखंड वास करणार आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहेत आणि त्या वस्तू अगदी आपण सहजपणे खरेदी करू शकतो. त्यामुळे बघा, या दिवशी जरी तुम्ही सोने चांदी खरेदी करणार नसाल तरी सुद्धा तुम्ही या ज्या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी तुम्हाला जी शक्य होईल ती वस्तू तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बघा, त्या वस्तू कोणत्या आहेत तर सगळ्यात प्रथम येतं ते म्हणजे मीठ. आता स्वयंपाकघरामध्ये आपल्या मीठ हे अतिशय महत्त्वाचं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. कारण की बघा, आपण कितीही छान जेवण बनवलं पण आपण त्याचं मीठच घातलं नाही तर त्या जेवणाला किंवा त्या पदार्थाला काहीच चव नसते, ते बेचव आपल्याला लागतं. आणि मीठ हे लक्ष्मीचं प्रतीकसुद्धा आहे, माता लक्ष्मीचं प्रतीक आहे मीठ. त्यामुळे मीठ हे लक्ष्मीकारक मानलं जातं आणि म्हणूनच असं म्हणतात बघा की आपल्या घरामधलं मीठ हे कधीही संपू देऊ नये. म्हणूनच बघा, जरी तुम्ही या दिवशी सोने चांदी खरेदी करणार नसाल पण तुम्ही मीठ नक्कीच खरेदी करा. मग तुम्ही ते मीठ खडा मीठ घेऊ शकता किंवा तुम्ही स्वयंपाकघरात वापरणारं मीठ तुम्ही घेऊ शकता. अगदी दहा ते वीस रुपयापर्यंत तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट येते ती म्हणजे बघा धने. बघा, जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा आपण धने खरेदी करत असतो, कारण की धने हे लक्ष्मीकारक आहेत आणि धन्यांच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करणार असते, म्हणून धनत्रयोदशीला आपण धने खरेदी करत असतो. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला सुद्धा आपण धने खरेदी करू शकतो. अगदी दहा रुपयापर्यंत तुम्ही धने घेऊ शकता आणि हे धने तुम्ही तुमच्या जेवणामध्ये तुम्ही वापरू शकता, स्वयंपाकामध्ये, मसाल्यांच्या पदार्थामध्ये तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तिसरी गोष्ट येते ती म्हणजे झाडू. तर बघा, आपण लक्ष्मीपूजनाला झाडू खरेदी करत असतो, त्या मागचं कारण म्हणजे झाडू ही एक आपल्या घरची लक्ष्मी आहे. त्यामुळे बघा, जर तुम्हाला झाडू खरेदी करायचा असेल तर तुम्ही अक्षय तृतीयेला नक्कीच खरेदी करा, कारण की झाडूच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करेल आणि माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करेल. बघा, लक्ष्मीपूजनाला आपण शिरई खरेदी करत असतो, पण आजकाल शिरई कोणी वापरत नाही. मग तुम्ही झाडू खरेदी करू शकता. झाडू खरेदी केल्यानंतर तो घरी आणल्यानंतर तुम्ही त्याला हळदी कुंकू अक्षता वाहून त्याची पूजा करू शकता आणि तो झाडू तुम्ही नंतर वापरू शकता. तर बघा, या वस्तू आहेत त्या तुम्ही खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे बघा, नंतर तुम्ही पिवळी मोहरी खरेदी करू शकता. पिवळी मोहरी आपल्याला सेवेसाठी नेहमी पिवळ्या मोहरीचा वापर होत असतो. जेव्हा आपण अमावस्येला सेवा करतो, बघा, आपल्या घराचं रक्षण होण्यासाठी, आपल्या घराला कोणाचीही वाईट नजर लागू नये किंवा आपल्या घरामध्ये जर सततच्या कटकटी वादविवाद होत असतील तर त्यासाठी आपण अमावस्येला सेवा करत असतो.
पिवळ्या मोहरीवर आपण ही सेवा करत असतो. पिवळी मोहरी हातात घेऊन आपल्याला वल्गा सूक्ताचं पठण करायचं असतं आणि ही पिवळी मोहरी आपल्याला आपल्या घराच्या चारही कोपऱ्यामध्ये टाकायची असते, जेणेकरून आपल्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती वास करत नाही, कुठलीही नकारात्मकता आपल्या घरी प्रवेश करत नाही आणि त्याचबरोबर कोणाचीही वाईट नजर आपल्या घराला लागत नाही. तर बघा, या दिवशी तुम्हाला काही खरेदी करणं शक्य झालं नाही, तुम्ही पिवळी मोहरी अवश्य खरेदी करू शकता. अगदी दहा ते वीस रुपयापर्यंत पण तुम्हाला पिवळी मोहरी मिळून जाते आणि त्याचा वापर आपण सेवेसाठी करत असतो. त्यानंतर बघा, या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्ही या दिवशी श्रीयंत्र खरेदी करू शकता. आता या ज्या काही आध्यात्मिक वस्तू आहेत ना, त्या खरेदी कराव्या की नाही हे आपण ठरवायचं, कारण की त्या खरेदी केल्यानंतर त्यावर आपल्याकडनं सेवा घडली पाहिजे. म्हणूनच सांगितलं की या ज्या काही गोष्टी आहेत ना, त्याच्यावर जर आपल्याकडनं सेवा घडणार असेल तरच तुम्ही त्या खरेदी करा. किंवा बघा, तुम्हाला या सगळ्या वस्तूंपैकी तुम्हाला जी कोणती खरेदी करणं शक्य असेल तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, त्यानंतर येतं ते म्हणजे श्रीयंत्र. आता श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आसन आहे ना, त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही, तिथे ती अखंड वास करत असते. म्हणून बघा, अक्षय तृतीयेला तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. श्रीयंत्र आपल्या स्वामींच्या जवळपासच्या केंद्रामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता. आणि श्रीयंत्र जर तुम्ही खरेदी करणार असाल तर जर तुमच्याकडनं त्याच्यावर सेवा घडणार असेल, तुम्ही सेवा करणार असाल तरच तुम्ही ते श्रीयंत्र खरेदी करा, नाही तर नाही केलं तरी पण चालणार आहे. तुम्ही दुसऱ्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही कमळगट्ट्याची माळ खरेदी करू शकता. बघा, आपण श्रीयंत्रावर नेहमी एकशे आठ कमळगट्ट्याची माळ ठेवत असतो. त्याचं कारण म्हणजे काय, कमळगट्टा म्हणजे काय, कमळगट्टा म्हणजे कमळाचं बी. आता बघा, श्रीयंत्रावर एकशे आठ कमळाची फुले अर्पण करायची असतात, पण आपल्याकडनं ते शक्य होत नाही किंवा आपण ती रोज अर्पण करू शकत नाही. मग त्यावर पर्याय म्हणून आपण एकशे आठ कमळगट्ट्याची माळ त्यावर ठेवू शकतो, जेणेकरून त्याचा अर्थ असा होतो की आपण एकशे आठ कमळाची फुलं श्रीयंत्रावर म्हणजे माता लक्ष्मी आपण ती वाहिलेली आहे, ती अर्पण केलेली आहे. म्हणून बघा, जर तुम्हाला शक्य असेल ना, कमळगट्ट्याची माळ तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. अगदी तुम्हाला शंभर ते दीडशे रुपयामध्ये कमळगट्ट्याची माळ मिळून जाईल. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये पण तुम्हाला मिळून जाईल, काहीच हरकत नाही. तर कमळगट्ट्याच्या माळेवर आपण माता लक्ष्मीचा मंत्र जप करत असतो, जसं की बघा, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, या मंत्राचा जप आपण कमळगट्ट्याच्या माळेवर करत असतो आणि अतिशय प्रभावी आहे. खरंच सांगते, श्रीयंत्र जर तुम्ही खरेदी केला, तुम्ही कमळगट्ट्याची माळ खरेदी करा. आणि बघा, या सगळ्या वस्तूंना लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. ज्या गोष्टी माता लक्ष्मीला प्रसन्न करतात, ज्या गोष्टीमुळे माता लक्ष्मी आकर्षित होते ना, त्या गोष्टी जर आपण आपल्या देवघरात ठेवल्या तर अर्थातच माता लक्ष्मी आपल्या घरी अखंड वास करत असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही या गोष्टी खरेदी करू शकता. त्यानंतर बघा, येतं ते म्हणजे शंख. तुम्ही या दिवशी शंख खरेदी करू शकता. त्यानंतर तुम्ही कुबेर यंत्र तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही कुबेर यंत्र तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर येतं ते म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो. तर हा जो काही फोटो आहे ना तो आपल्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. आता भगवान विष्णूंचा फोटो प्रत्येकाच्या देवघरामध्ये असेलच असं नाही, पण भगवान विष्णूंचे पाय चेपत असलेली माता लक्ष्मी, बघा माता लक्ष्मीला कोणाची सेवा प्रिय आहे तर ती म्हणजे भगवान विष्णूंची. आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. तिथून ती कधीही जात नाही किंवा तिथे तिला बोलावं लागत नाही. ती आपसुकच त्या घरामध्ये येते आणि ती तिथे अखंड वास करत असते. म्हणून तुमच्याकडे जर हा फोटो नसेल भगवान विष्णूंचे पाय चेपत असलेली माता लक्ष्मी, तर तुम्ही हा फोटो या दिवशी खरेदी करू शकता. त्यानंतर बघा तुम्ही गजलक्ष्मी घेऊ शकता. गजलक्ष्मी सुद्धा हे लक्ष्मीचंच प्रतीक आहे आणि गजलक्ष्मीचे अनेक फायदे आपल्याला आहेत. तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे, तर तुम्ही गजलक्ष्मी सुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती, ज्यांना ज्यांच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नाही आहे, चांदीची असू द्या पितळची असू द्या, ती तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा तुम्ही अन्य देवी देवतांच्या मूर्तीसुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. ज्या मूर्ती तुमच्याकडे नाही आहेत त्या देवांची मूर्ती तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. या दिवशी आपल्याला कुठलंही पंचांग वगैरे बघण्याची गरज नसते. हा एक शुभ मुहूर्त आहे आणि या शुभ मुहूर्तावर केलेलं कुठलंही काम हे आपल्यासोबत अक्षय टिकून राहतं. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला या दिवशी या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा ज्यांना कोणाला नवीन घरात राहायला जायचं असेल, ज्यांना कोणतीही जागा खरेदी करायची असेल, फ्लॅट खरेदी करायचा असेल, तर या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही या दिवशी करू शकता. आणि बघा प्रत्येकाला सोनं चांदी घेणं शक्य होईल असं नाही, पण सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला आज सांगितल्या, त्या तुम्ही खरेदी करा. या वस्तूंपैकी तुम्ही कुठलीही एक वस्तू खरेदी केली तरी पण चालणार, काहीच हरकत नाही, पण या दिवशी काही ना काहीतरी खरेदी करा ज्यामुळे त्या वस्तूंमार्फत आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.